विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी व्यवसाय यामधील 19वी कविता आहे गे मायभू संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुढील प्रकरणांची उत्तरे हवी असतील तर कमेंट करून नक्की सांगा. संपूर्ण उत्तरे तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि एक लाईक करायला विसरू नका.
अशा प्रकारे आपण गे मायभू हा व्यवसाय संपूर्ण उत्तरासहित पाहिला. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्हाला पुढील प्रकरणांची उत्तरे हवी असतील तर कमेंट करून नक्की सांगा.